अखिल भारतीय महिला काँग्रेस अध्यक्षा नेटा डिसुझा यांनी दिलेल्या आदेशानुसार तसेच संध्याताई सवालाखे अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस यांच्या मार्गदर्शनाखाली व चारुलताताई टोकस उपाध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी यांच्या प्रेरणेतून महिला काँग्रेस जिल्हाध्यक्षा हेमलता मेघे यांच्या नेतृत्वात वर्धा जिल्हा महिला काँग्रेस कमिटीद्वारा सद्भावना भवन स्टेट बँक वर्धा येथे थाळीनाद आंदोलन करण्यात आले. याप्रसंगी बीजेपी सरकारने अदानी समूहाला दिलेले पैसे व सर्वसामान्यांच्या पैशाचा केलेला गैरवापर याबद्दल थाळीनाद करून मुक्या व बहिऱ्या सरकारला जागे करण्याकरिता निदर्शने व आंदोलन करण्यात आली. या प्रसंगी दिवसागणिक वाढणाऱ्या महागाईच्या विरोधात सुद्धा महिलांनी मोठ्या प्रमाणात आवाज उठवला. सुनीता चांदूरकर, प्रतिमा माऊसकर, स्वाती ताजने, स्वाती गायकवाड, शबाना अली, प्रतिमा जाधव, बबिता नेगी, आशा भुजाडे, अर्चना भोमले, शीला ढोबळे, शैला दीक्षित, अनिशा मान, रुपाली शिवरामवार, रोशना जांभलेकर, शीतल शिंदे, तन्वी टोनपे, शीतल नेताम आदी महिलांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.